मित्र हो, जगजननी, जगेर माता, जगेन जन्म देवा, तीन बेटा, चार बेटी जन्म देवा सजनीबाई, येन देवाज्ञा वेगी, एर दुखेर शोककळा पसरगी। आज 13वे दने बाई हुये। बाहेर गामेर महिला मंडळ, तसेच पुरुष मंडळ, ग्रामवासीर महिला मंडळ व पुरुष मंडळ, एक जाधव परिवारे पर दुःख ह्यो, आपण दुखेर माई सेवेन सामील हुये। मनक्या माईती मनक्या जायरे नंतर तमेन हमेन सेनच दुःख वच, दुःख वेनी असो छेई, जाधव परिवारेनच दुःख छेई। दुःख तमेन हमेन सेनच वच। पण मार एक विनंती छ तरुण मंडळीन, पेल सेवा माता पिता, दुसर सेवा धरती माता, तिसर सेवा गौ माता। हिंदूर आपण सेर सेवा करणू, आपणे संसारेन यश कनाई मळ सकच। तम जर माता पितार सेवा जर न किदे, माता पिताती जर न बोले, माता पितान जर न पूछे, तो ई घणो दुःख वच। मित्र हो, जन्म दिने, जर जन्मेरो आपणे भान रकाडताणू, आपणे सारू काई कमाय न कमाय, ओर विचार न करता, तो माता पितार आचे तराती आपण व्यवस्था करणू, आपणे संसारेन आपणे बालबच्चान आशीर्वाद मळच। हमार एकच कधी कधी मन दुखच की जेरेमा माता पिता रच, वोन एकले सामूज भार नाकदाचा आपण। तो ओरे उदरेन दी बेटा, तीन बेटा, चार बेटा, असे ओरे उदरेन आवच। अन जेर माई नाकच ओन एके सामू ओर से सुविधा लगाच, ती आस कनाच कोनी वेणू करतानी असे आपणे बंजारा समाजेर माई ई विषय न वेणू करतानी हम तमेन एक विनंती कराचा। मित्र हो, म भगवाने कन प्रार्थना करू छे, परमेश्वरा, तारे कन ये सजनीबाईर आत्मा है, तेर आत्मान एक चिर शांती द। आणि ओर ब्रह्म विष्णु महेश्वर सरीक तीन बेटा, चार बेटी छ, हिंदून सुद्धा दुःख सहन करे एक शक्ती द। आज तारे कन म श्रद्धांजली अर्पण करू छु आणि मी जागेपर दी शब्द मार बंद करू छु।
स्वर्गीय सजनीबाई हरसिंग जाधव ये हमार नानीर दिनांक 23 डिसेंबरेन उंदूर दुःखद निधन वेगो। उंदूर आत्मान चिरकाल शांती मळ आस म आज उंदूर तेरवी निमित्तेती आपणे चकेर समवेत म भावपूर्ण आदरांजली अर्पण करू छु। खरो जर देखे तो आज उंदूर जीवणे पर एको आदर्श बेटी, आदर्श बोडी, आदर्श याडी आणि एक आदर्श नानी दादी ये सेच भूमिका वो अतिशय चोखपणे स्वतः जीवणे माईर से सोपस्कार संस्कार पार पाडन उंदूर जीवनेन पूर्णत्व प्राप्त वियोच। जसो नेमीचंद भिया के की जायवाळे मनक्यार तो दुःख ई न भरण काढेसरीक छ, पण एक आयवाळो जीव एक दन जाणोच छ। आज उंदूर तेरवी निमित्तेती आज आता बोलेवाळ मारपेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ असे बहुतेक वक्ता आता छ, उंदूबद्दल बोलेसरी खूप काही छ, पण आज उंदूर तेरवी निमित्तेती म चव्हाण परिवारेर वडीती, माळपठार युवा मंचेर वडीती म जाधव परिवारेर दुःखेम सहभागी छू। पुनश्च एक वेळा भावपूर्ण आदरांजली अर्पण करू छू। आणि मन आशा छ की हमार जे नाना हरसिंग नाना जे माजी पोलीस पाटील छ, जसो नानीर जे सेवा वीच जाधव परिवारे सामुती, उंदूर सुद्धा शेवटेर क्षणेताणू एकदम आज सेवा विय। तिन्ही मामान म पुन्हा एकदा ये वाते तिन्ही मामा सामुती म आश्वस्त छू की उंदूर सुद्धा खूप आज सेवा विय। अतरा बोलन म थांबू छू। जय सेवालाल।
स्वर्गीय सौ सजनीबाई जाधव यांच्या तेरवीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व बंधू भगिनी, या कार्यक्रमास उपस्थित आमचे नेते आमदार निलेशभाऊ नाईक, बाळूभाऊ कामारकर, उपस्थित बंधूंनो, जीवनाचं हे सत्य आहे, मृत्यू हे जीवनातलं अंतिम सत्य आहे. हे सर्वांना माहीत असून सुद्धाही अनेक वेळा मी कधी मरणारच नाही आहे, मला मृत्यू कधी येणारच नाही आहे, अशा पद्धतीनं आपण जे काय वागतो ना, ते वागणं आपलं अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी जे काही भजन झाली, कीर्तन झाली किंवा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण मनामध्ये एक संकल्प केला पाहिजे. जसं आता सजनीबाईला मृत्यू आला, तसा मृत्यू हा तुम्हा आम्हाला सर्वांनाच येणार आहे. आपण आपल्या जीवनामध्ये कोणाला आपण दुखावणार नाही, कोणाशी बेईमानी करणार नाही, कोणाशी चोरी लबाडी करणार नाही. आपल्या जीवनामध्ये सत्यानं वागण्याचा आपण प्रयत्न करू, अशा पद्धतीचा संकल्प करायचा या तेरवीच्या निमित्तानं हा दिवस असते असे मी समजतो. मी अनेक वेळा हा विषय बोलतो. तुमच्या समाजातली ही प्रथा मला फार आवडते. तेरवीच्या निमित्तानं कोणाला निमंत्रण न देता एवढा मोठा समुदाय उपस्थित राहतो. आज या ठिकाणी आमचे मित्र, आमच्या भारतीय जनता पक्षाचे व्हीजेएनटीचे जिल्हा अध्यक्ष देवराज जाधव, यांचा फोन होता, भाऊ, अशा अशा पद्धतीचा तेरवीचा कार्यक्रम आहे, आम्ही बाहेरच्या लोक, आम्ही आमच्या समाजाला तरी निमंत्रण देत नाही आहे, पण बाहेरच्या लोकांना ही कल्पना नसेल म्हणून तुम्हाला कल्पना देतो. निश्चितपणे मला माहित आहे, देवरावला मी ओळखतो, ज्या पद्धतीचं एक सज्जनता त्यांच्यामध्ये आहे, जी प्रामाणिकता देवरावमध्ये आहे, ती सज्जनता आईपासूनच आलेली असावी. आईच्या संस्कारातूनच देवराव त्या पद्धतीची सज्जनता, माणुसकी शिकलेले असावे. अशा पद्धतीचं आपल्या आईचे संस्कार या मुलावर होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये एक दुसरी प्रथा माहित असेल तुम्हाला मावशांनो, बायांनो, की कुठल्याही बाईला मी स्वासीन गेलं पाहिजे, माझा नवरा असताना मी गेलो पाहिजे, ती स्वतःला याच्यामध्ये धन्यता समजते, याच्यामध्ये ती स्वतःला भाग्यवान समजते. मला नवऱ्याच्या आधी मरण आलं पाहिजे, ती स्वासीन जर गेली तर ते कुठेतरी पुण्याचं लक्षण आहे असं आपल्या धर्मामध्ये समजल्या जाते. आणि अशा पद्धतीच्या सजनी काकू सुद्धा, म्हणजे आज त्यांचे काका हयात असताना त्यांचा मृत्यू आला, म्हणजे आपल्या धर्माच्या रीतिरिवाजानुसार एक पुण्याचं मृत्यू त्यांना आला असं मी समजतो. आपल्या सर्वांच्या वतीनं मी पुनश्च एकदा परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, ईश्वर मृतात्म्यास चिरशांती देवो आणि आमचे मित्र देवराव, त्यांचे भाऊ, त्यांचा परिवार या सर्वांना हे दुःख सहन करण्याची क्षमता देवो. आईचा आदर्श घेऊन त्यांनी सुद्धा समाजासाठी काम करावं, लोकांच्या कल्याणाचे कामं करावं, अशा पद्धतीची अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.
आज स्वर्गीय सजनीबाई हरसिंग जाधव येंदूर तेरवीर निमित्त आता उपस्थित से बंजारा समाजेर अलग अलग तांडेती आए हुए से प्रतिष्ठित मंडळी, हमारी याडी भेन, इतर समाजेरी जे प्रमुख आयच आदरणीय विनोद जिल्हेवार साहेब, बाळासाहेब कामारकर आणि इतर से समाजेर प्रतिष्ठित मंडळी, उपस्थित मार से तरुण मित्र हो। जगेमाई आपणेन से वात पुन्हा मळ सकच, आपण कमा सकाचा। फक्त याडी बापच असे छ जे पुन्हा कमातू आयेनी न आपणेन मळेनी। ओमाई याडीर माया अतरी अफाट रच की भगवानेन बी पुन्हा विचार करणू लागच की आपण याडी आपणे सारू काही तो बी मांगरीच। आज देवराव जाधव साहेबेर उंदूर तिन्ही भाई अन चारी भेनेन जगेम सेती मोठ संपत्ती उंदू कंती चली गीच, उंदूर याडी उंदून छोडन चली गीच। ई खूब मोठ दुःखेर वात छ। आणि ये दुःखेम शामिल वे सारू उंदूर पूरे जाधव परिवारेन हिम्मत दे सारू आपण से समधी सगासण विये, जमाई विये, अलग अलग तांडे माईती आए हुए से आपण प्रमुख लोक भी आपण आयच की उंदून जगदंबा याडी दुःख सहन करेर शक्ती द। आणि याडी म्हणजे आपणे आयुष्येर सेती मोठ ताकद छ। आपण कनाई आचो काम कराचा, कनाई आपणे हातेती चूक वच तो आपणे सारू परभाती लेताणी तो सांजे ताणू जर कोई भगवानेन खरे मनेती जर आपण आचो वेन चावच मांगती वे तो आपण याडीच मांग सकच, दुसरो कोई मांग सकेनी। कारण आज स्वर्गीय सजनी मामी आपणेन छोडन चली गी। म देवराव जाधव साहेबेन उंदूर पूरे परिवारेन एकच वात केऊं की तमार याडी जे पद्धतीती तमेन शिकाताणी मोटो किदी, तमेन आचो संस्कार दिनी, वोच संस्कारेती लेन तम से चालेन चावचो, तरच आपणे याडीन खरे अर्थेती आपण श्रद्धांजली दिने हनु मन लाग्या। अब हरसिंग मामा आत छ, ओनी दुःख छ निश्चितपणेती आणि ये तिन्ही छपचापरून म विनंती करू छु की मामार काळजी पूर्ण पद्धतीती म्हणून लेन चाये जे आबे ताणू वो लेते आयच। आणि आता आए हुए आपणे से परिसरेर जनता समुती, हमार नाईक परिवार समुती, म स्वर्गीय सजनी मामीन मनेती श्रद्धांजली अर्पित करू छु। आणि आपण से जण आहे, आपणे सेर वडीती म्हणून श्रद्धांजली अर्पित करू छु। जय सेवालाल।
आजेती 13 दन पूर्वी दादीर देहांत वेगो। एक याडीर जायेर जे दुःख रच, वो खूप मोटो दुःख रच। आपणेन सेन आता जत जमा वियेच, उ से लोकुन मालम छ। महत्वेर वात ऊ छ की दादी पूर्ण जीवनेम अतरा आयुष्यमाई खूप संघर्ष आणि खूप हिम्मतीती जगे ते। आणि ई जे जाधववाडी छ, मार माहेरेती म जाधव छु। तो ओ नातेती म आता भक्कम वेळेस आमेली छु। भाऊराव भिया कना ओनूर घर जना आती ती, दादीती भेट वेती ती। तो हानू देखे तो मार भी याडी जायेर दुःख मन छ, म हानू के सक्यो।
महत्वेर बात ई छ की दादी जे पूर्ण आयुष्य माई ओनूर तीन छोरा, चार छोरी, ओनूर जमाई बाबूसिंग मामा, ओनूर छोरा भाऊराव भैया, ओनूर इतर छोरा, ओनूर सेन देखन आपणेन कळच की दादी ओनूर जीवनेम स्वतः सुशिक्षित कोनी वेते, पण ओनूर पूर्ण परिवारेन, ओनूर बेटीन, ओनूर जमाईन, ओनूर छोरा बोडी, वो परिवारेन कसो रकाडे विय, जना आज अतरा जमा विये लोकुन देखन कळच। आपण कच नी की आपण एक स्त्री नातेती गाव धर्म, शेजार धर्म जमावणो लागच, उ जपन लेवणो लागच, तो दादी कनती उ शिके सरीक छ। आज दादी चली गई छ, दादी लार दादा छ, पाटील दादा छ, तो म पूरे जाधव परिवारेन विनंती करू छु की आपण दादार संभाळ करणो, काळजी लेवणो। अन जे दादी जायेर दुःख छ, वो दुःखे माई आज म नाईक परिवारे सामूती ओनून श्रद्धांजलि दूचू। आमदार इंद्रनील नाईक साहेबे सामूती श्रद्धांजलि दूचू। आणि जाधव परिवारेर दुःखे माई म सामिल छू, म बी जाधवेर छोरी छू। वतराज दुःख मन बी छ आज। आणि आज आता जमा हुए लोकून देखन कळच की दादी ओनूर आयुष्य माई कतरा कमान गे छ, अतरा लोक आज ओनूर सारू आये छ। तो पूर्ण भावेती आज म दादीन आता श्रद्धांजलि दूचू, आमदार साहेबे सामूती आणि पूर्ण नाईक परिवार सामूती। जय सेवालाल।
गुरु सेवालाल भगवान। आजेर दुःखेम जमे बंजारा बांधव, गणगोत, श्रेष्ठ मित्र, सोळई भाई, माता बहन, मित्रमंडळी, मराठा बांधव, कैलासेम गमन करी हमारी मातोश्री सौभाग्यवती सजनाबाई हरसिंग जाधव इंदे विराज नायकी काल 12 दन, आज तेरवी, आज अटकेला चटस शेवटचा दिवस गोड व्हावा। भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहिजे। अत्राच केताणी जन्मेन आताणी सच काम किया जिसने हरि का नाम लिया लिया। देखो भाग्यवान बाई हमार सजनाबाई। देखो जन्म व्हावा अष्टमीची नी मृत्यू व्हावा एकादशी। जे दन उत्तरायण लागो, भीष्माचार्य उत्तरायण लागो आणि निकळगो करताणी केलाग दक्षिणायन 6 महिना रच वत्ताणी भीष्माचार्य सरपंजरी पडवतो। जन उत्तरायण लागे जन कला मार देह छोडेवाळो छू। वत्ताणी जे दन 23 तारीख आणि मोक्षदा एकादशी वो दन हमार सजनाबाई निकळन चलगी। पुण्येर वात छ, ई वात हरदर काढी चाय। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ, नियत तमार आची करो घर जुना माकाशी छ। हे जीवने साबूत काई छी ता, याडी आंग चलगी, कायद्याने काय मिनान आपण जावाचा। याडी याडी कोतो याडी कत मळच, जेन याडी छे वोदेन कळच। आज करो हमारे तीन बेटाना आणि चार बेटीना स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी वो बेटा आणि बेटी भिकारी छ हो, याडीर प्रेम मळेनी। शाळे माई जाऊ याडी करन दिनी बाटी, पण बाप मार खांदे पटातो जो पगेर कीतो पाटी। ए बालबच्चा सारू पगेर पाटी करो बाप छ, देहेन चंदणे नाई झिंजाळो मार याडी छ। म भजनेम कूचू याडी वाते नाई बळच रे, बाप दिवले नाई तपच। ए परमार्थे मारी याडी वातेने बळरी छ आणि बाप दिवेले तपरो छ।
याडीन याडी को, बापेन को बाप, पुण्यन गोखलो जैन कर दो पाप। याडी बापेती कोई मोठे छेई धन दौलत राम, दी हातेती सेवा करो मळच मोक्ष। अतराज केताणी म मार आडे परिवार वडीती, मार पिंपळगाव वतीती, जमे 16 भाईंद्र वतीती, जमे मित्रमंडळी मराठा बांधव वतीती, जमे मारे माता बहन वतीती, हमारे स्वर्गीय सौभाग्य लेन जावाळ हमारे सजनी याडीन आदरांजली अर्पण करूचू आणि 2 मिनिट उभे रेताणी मौन धारण करताणी ईश्वरची प्रार्थना करा और आत्मा चिरकाल शांती मळा, अखंड शांती मळा। फोटो सामू मुंडो करो बापू। बाईओ जागे बेसताणी भगवानेर चिंतन करो, पण माते सेताणी पदर लो, सेन हात जोडून नम्र विनंती छ। सावधान। ओम असितगमया तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतगमय। हरि ओम शांति शांति शांति। कैलासवासी कैलासे गमन करे मातोश्री सौभाग्यवती सजनाबाई जाधव इंदेर आज्ञागी 16 भाई गणगोत्र इष्टमित्र उपताणी मौन धारण करताणी सेवा भायाना, जेता भायाना, जयसिंग बापूना सेती देवताना आराधना किदे। आज आत्माना पुनश्च मानव जन्म प्राप्त और आत्मा चिरकाल शांती मळा, अखंड शांती मळा। आणि जे जाधव परिवार दुःख कोसळगो, दुःख सावरे शक्ती द, बुद्धी द आणि सन्मार्गी चलाव। ईश्वर चरणी आम से वेताणी सामूहिक श्रद्धांजली एक अर्पण किदे। विश्राम। जय सेवालाल, जय सेवा।